नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हा जो हेडबँड आहे तो कसा विणायचा हे आपण शिकणार आहोत. हे बघा, हा खूप छान दिसतो, असा अखंड असा हा विणलेला आहे. तर डिझायनर असा हा हेडबँड आहे, विणायला एकदम सोपा आहे. हा विणण्यासाठी साधारणपणे पंचेचाळीस ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे. काही वेळातच हा पूर्ण होतो आणि दिसतोही खूप छान. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी या नऊ नंबरच्या म्हणजेच three point seven five M एमच्या सुया आहेत आणि फोर प्लायचा धागा घेतलेला आहे. सुईवर बत्तीस टाके घातलेले आहेत. टाके घालताना इतका इतका धागा हा सोडायचा आहे. पहिली ओळ सगळी सुलट विणायची आहे, तर पहिला सुलट विणला. त्यानंतर आपण नेहमी सुलट टाक्याला याप्रमाणे अटी घेतो, त्याऐवजी याप्रमाणे घ्यायची आहे. तर ही पहिली ओळ, शेवटचा टाका नेहमीप्रमाणे सुलट विणायचा. आता दुसरी ओळ, दुसऱ्या ओळीपासून पहिला टाका असा उचलून घ्यायचा आहे न विणता आणि मधले सगळे टाके हे उलट विणायचे आहेत. उलट विणताना नेहमी आपण अटी अशी घेतो, त्याऐवजी फक्त अशी घ्यायची. शेवटचा टाका इथून पुढे हा नेहमी उलट विणायचा आहे. तर ह्याच दोन ओळी पुन्हा पुन्हा आता रिपीट करायच्या आहे. ओळीच्या सुरुवातीचा पहिला टाका न विणता उचलून घ्यायचा आणि शेवटचा टाका हा उलट विणायचा आहे. त्याचप्रमाणे सुलट बाजूची ओळ ही पूर्ण सुलट, उलट बाजूची ओळ ही पूर्ण उलट, याप्रमाणे या ओळी करायच्या आहेत. आता दोन ओळी झालेल्या आहेत, तर आणखीन चार ओळी याचप्रमाणे घालायच्या, म्हणजे एकूण सहा ओळी होतात. तर या चार ओळी आपण घालून घेऊया. हे पहा, सहा ओळी ह्या झालेल्या आहेत. सातवी ओळ याप्रमाणे विणायची आहे. पहिला उचलायचा, त्यानंतर सहा टाके सुलट विणायचे, म्हणजे एकूण हे सात टाके झाले. आता मधले अठरा टाके बंद करायचे आहेत, तर ते याप्रमाणे करायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा, याप्रमाणे हे विणायचे आहेत.
पहिले सात विणल्यानंतर मधले अठरा टाके बंद करायचे. शेवटी बरोबर सात टाके राहिले पाहिजेत. शेवटचा बंद करताना मात्र याप्रमाणे करायचा, कारण तो सातवा टाका असणार आहे. यावरनं काढून टाकायचा, म्हणजे एकूण सात टाके राहिले. हे पुढचे टाके मात्र याप्रमाणे विणायचे. हे टाके सुलटच आहेत, पण अटी याप्रमाणे आपण घेतलेली आहे त्याप्रमाणे घेत जायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा तो मात्र उलट याप्रमाणे हे तयार झालेलं आहे. हे बघा, ही सातवी ओळ झाली. आता आठवी ओळ पहिला उचलायचा, त्यानंतर हे सहा टाके आहेत ते उलट विणायचे. सहा टाके झाले. आता हे असेच ठेवायचे आणि ह्या डाव्या अंगठ्याने हे बघा असा अंगठ्याला वेढा घ्यायचा आणि टाके असे वाढवायचे आहेत. अठरा टाके जे बंद केले ते पुन्हा इथे अठरा टाके वाढवायचे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सोळा, सतरा आणि अठरा याप्रमाणे. म्हणजेच इथे जे अठरा टाके आपण बंद केलेले होते ते इथे अठरा टाके नवीन घातलेले आहेत. आता हे जे पुढचे सात टाके आहेत ते विणायचे, ते उलटप्रमाणेच विणायचे, कारण ही उलट ओळ असणार आहे. शेवटचा टाका एजिंगचा. आता पुन्हा एक ते आठ ओळी आत्ता ज्या आपण इथे केल्या त्याच पुन्हा पुन्हा विणायच्या आहेत की प्र मध्ये प्रत्येक वेळी इथे एक एक अशी पट्टी बनत जाईल. तर एकूण आता टाके घातल्यानंतर एकूण आठ ओळी पुन्हा विणायच्या आहेत. तर पहिली ओळ त्यातली आपण सुलट विणतो त्याप्रमाणे हेच पुन्हा पुन्हा रिपीट करायचं असणार आहे. आठ ओळी या पुन्हा रिपीट करायच्या. तर ही एक ओळ झाली. पुन्हा आणखीन पाच ओळी घातल्यानंतर एकूण ह्या सहा ओळी होतील. सातव्या ओळीला पुन्हा इथे टाके बंद करायचे, आठव्या ओळीला पुन्हा वाढवायचे. याप्रमाणे ह्या एक ते आठ ओळी ज्या इथे घातलेल्या आहेत तेच रिपिटेशन पुन्हा पुन्हा करायचं आहे. आणखीन एक दोन तीन वेळा आपण हे घालून बघूया, मग कसं दिसतं ते कळेल. हे बघा, काही ओळी विणल्यानंतर हे याप्रमाणे दिसतं. हे अशा मध्ये मध्ये पट्ट्या आहेत, ह्या अशा अशा विणल्या जातात.
तर एक ते आठ ओळी विणल्यानंतर ही एक अशी पट्टी बनते. तर याप्रमाणे हे विणकाम कंटिन्यू करायचं आहे आणि ही जी बाजू आहे या बाजूने मोजायचं आहे. तर आपल्या डोक्याचं जेवढं माप असेल त्याच्यापेक्षा एक दोन इंच इतकं हे कमी ठेवायचं. तर साधारणपणे वीस ते तेवीस इंच इतकं माप असू शकतं. जर लहान मुलींसाठी वगैरे बनवणार असाल तर डोक्याचं माप घ्यायचं आहे गोल आणि त्याच्यापेक्षा एक दोन इंच इतकं कमी विणायचं. मोजताना या बाजूने मोजायचं म्हणजे व्यवस्थित मोजलं जाईल. तर साधारणपणे हे मला एकवीस इंच इतकं विणावं लागणार आहे. तर तिथंपर्यंत याच आठ ओळी कंटिन्यू करायच्या आहेत आणि या बाजूने मोजायचं एकवीस इंच हे उदाहरण आहे. तितकं झाल्यावर थांबायचं आहे. तर तिथंपर्यंत विणून घेऊया. हे पूर्ण झालेलं आहे. साईडची पट्टी मोजायची आहे. ही साधारण एकवीस इंच इतकी आहे. डोक्याचं जेवढं गोल माप असेल तेवढ्या मापाची ही विणायची. हे याप्रमाणे दिसणार आहे. आता टाके बंद करायचे आहे. टाके बंद करताना पण या सहा ओळी आपण विणल्यानंतर टाके हे मधले बंद केलेले आहेत. तर इथेही सहा ओळी झाल्यानंतर टाके बंद करायचे. टाके आहेत त्याप्रमाणे बंद करायचे आहे. पहिला उचलायचा, त्यानंतर दुसरा विणायचा, जसा विणतो त्याप्रमाणेच विणायचा आहे. पहिला त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे विणत जायचं आहे. तर सगळे टाके याप्रमाणे बंद करायचे आहेत, ते आपण करून घेऊया. सगळे टाके बंद झालेले आहेत. हे ह्या ही पट्टी शिवायला इतका इतका धागा कट करायचा. या टाक्यातनं हा धागा काढला की हा टाका बंद होऊन जातो याप्रमाणे. आता कसा पीळ घालायचा ते पाहूया. ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या थोड्याशा अशा सरळ करून घ्यायच्या याप्रमाणे. हे बघा, अशा प्लेन करून घ्यायच्या आहेत सगळ्या. आणि हा जो धागा आहे कुठल्याही बाजू तुम्ही घेतली तरी चालेल आणि कुठलीही बाजू तुम्हाला जी वर हवी असेल, जी आवडेल ती करायची आहे फ्रंट साईडला. तर हा धागा इथे आहे तो इथंपर्यंत आणायचा, इथे शिवायचं आहे. तर हे जसे टाके दिसतात त्याप्रमाणे हे असं करत आणायचं आहे.
हे बरोबर असं मध्ये फोल्ड करायचं. ह्या साईडच्या बाजू आहेत त्या जवळजवळ करायच्या आणि हे इथे जिथे कटिंग आहे त्याच्याबरोबर इथे शिवायचं आहे. तर तिथंपर्यंत हा धागा असा आणायचा आहे. हे बघा, तर बरोबर इथे तर इथे बरोबर असे एक सहा सात टाके घालून घ्यायचे. हे बघा, हे इथून असं ओपनच राहिलं पाहिजे, फक्त इथेच घातलेले आहेत टाके. आणि हे झाल्यानंतर हाही धागा इथे असा लपवून टाकायचा. जास्तीचा धागा असेल तो कट करायचा. हे बघा, हे याप्रमाणे शिवलेलं आहे. आता हे असं मधून फोल्ड करायचं आहे याप्रमाणे आणि ही जी पहिली पट्टी आहे त्यातून ही दुसरी काढायची. हे असं ओढून घ्यायचं. त्यानंतर हे खालची बाजू अशी प्लेनच ठेवायची आहे. त्यानंतर याप्रमाणे हे असं विणत जायचं आहे याप्रमाणे. हे असं शेवटपर्यंत करायचं आहे. शेवटच्या पट्टीपर्यंत हे याप्रमाणे असं ओवत जायचं आहे. हे पहा, हे याप्रमाणे विणलेलं आहे. हे शेवटची जी पट्टी आहे ती घातल्यानंतर हे याप्रमाणे दिसणार आहे. हा जो धागा आहे तोच घ्यायचा आहे आणि हे जे समोरासमोर जे टाके आहेत त्याच्या असं खालून घ्यायचं आहे. हे हे बरोबर असं एकसारखं करायचं आणि मध्येपर्यंत आल्यावर हे असे इथे पाच सहा टाके घालून टाकायचे. हे बघा, हे पूर्ण शिवलेलं आहे. त्यानंतर हे जे शेवटचं आहे ते बरोबर इथे असं शिवून टाकायचं. हे बघा, त्यासाठी आधी हा जो धागा आहे तो इथं मध्येपर्यंत आणायचा आहे. हे बघा, हे इथे बरोबर असं शिवून टाकायचं आहे यामध्ये. हे इथंपर्यंत असं आणल्यानंतर हे बघा, इथे असे हे टाके घालून टाकायचे याला, खालच्या याला आणि इथे.
आणि हा धागा जो आहे तो पुन्हा लपवून टाकायचा, जरासा स्ट्रेच करून घ्यायचा. घालून घालून तो आणखीन व्यवस्थित होतो. हे पहा, याप्रमाणे हा तयार झालेला आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपला पूर्ण हेडबँड विणून तयार झालेला आहे. घातल्यावर खूप छान दिसतो, डिझायनर असा आहे आणि करायला सोपा आहे, कमी वेळात होतो, कुणालाही सहज विणता येण्यासारखा आहे. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.